तारवाला नगर येथील माजी नगरसेवक इंजिनियर जगदीश पाटील यांच्या नेतृत्वाखाली राजमाता जिजाऊ मित्र मंडळाच्या वतीनं गेल्या पाच वर्षांपासून गुणवंत विद्यार्थ्यांच्या पाठीवर कौतुकाची थाप देण्याचा उपक्रम अविरतपणे सुरू आहे. प्रभाग क्रमांक चार मधील दहावी आणि बारावी तसेच M P S C, U P S C परीक्षेमध्ये अव्वल गुण मिळवून उत्तीर्ण झालेल्या यशस्वी विद्यार्थ्यांच्या सन्मान सोहळ्याचं आयोजन इंजिनियर जगदीश पाटील यांच्या वतीनं करण्यात आलं होतं. जगदीश पाटील यांच्या संकल्पनेतून तयार करण्यात आलेल्या स्वामी विवेकानंद अभ्यासिकेचा सकारात्मक परिणाम या गुणगौरव सोहळ्यातून दिसून आलाय. या गुणगौरव सोहळ्याच्या निमित्तानं प्राध्यापक राम खैरनार यांचं करिअर मार्गदर्शन आयोजित करण्यात आलं होतं. या दिमाखदार कार्यक्रमाची सुरुवात उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन आणि सरस्वती पूजनानं करण्यात आली आहे. दहावी आणि बारावी परीक्षेत उत्कृष्ट गुण मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांचा शाल, श्रीफळ आणि सन्मानचिन्ह देऊन गौरव करण्यात आलाय. तसेच U P S C, M P S C आणि इतर स्पर्धा परीक्षांमधून यश मिळवून जिल्हाधिकारी, महसूल अधिकारी, संरक्षण अधिकारी या महत्त्वाच्या पदांवर पोहोचलेल्या विद्यार्थ्यांचाही विशेष सत्कार करण्यात आलाय.
दरवर्षी आपण सुनील भाऊ वेगवेगळं देण्याचा आपण प्रयत्न करतो. आज आपण इथे विद्यार्थ्यांना वाटा करिअरच्या दहावी बारावी झाली, विद्यार्थ्यांना नव्वद टक्के पडले, ऐंशी टक्के पडले, सत्तर टक्के पडले, परंतु पुढे काय बऱ्याच पालकांना देखील माहिती नसतं पुढे काय करायचं. त्यासाठी एक मार्गदर्शक पुस्तिका आपण आज प्रकाशित केली. त्याचबरोबर विद्यार्थ्यांना आणि पालकांना सर्वात मोठा खजाना म्हणजे राम खैरनार सर आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत आणि ज्यांनाही कोणाला शंका असतील त्यांनी सरांचं मार्गदर्शन झालं, आपलं बक्षीस वितरण झालं का इथे एकेकाने प्रश्न विचारायचा आहे. राम खैरनार सर त्यांचं सविस्तर मनाचं समाधान होतं मार्गदर्शन करणार आहे. त्यामुळे काळजी करायची नाही. नुसताही इव्हेंट मॅनेजमेंट म्हणून आपला हा शो नाहीये, तर तुमच्या मनाचं समाधान होणं खूप गरजेचं आहे. त्यासाठी आपण हे दोन्ही कार्यक्रम जॉईंटली ऑर्गनाईज करत असतो.
सोनोने श्रेया योगेश सोनोने. मुठा योजना पंकज. शेळके नितेश गणसिंग परदेशी.
निश्चितच भारतीय जनता पार्टी असेल, राम सरांसारखे शिक्षक असतील, आम्ही तुम्हाला निश्चितच त्याबद्दल मार्गदर्शन करू, साथ देऊ. जगदीश पाटलांचं मार्गदर्शन आहे. जगदीश पाटलांनी मागे सांगितलं की स्वामी विवेकानंद अभ्यासिकेच्या माध्यमामधून अतिशय स्तुत्य असं त्यांनी कार्यक्रम केला. काही जे स्पर्धा परीक्षा पास झालेले विद्यार्थी इथं घडले. आता जी वाटा करिअरच्या ही पुस्तिका जी दिलेली ही सुद्धा आपण अवश्य वाचा, त्यानुसार आपल्याला निश्चितच त्याचा फायदा होईल एवढं सांगतो. पुनश्च एकदा यशस्वी विद्यार्थिनी विद्यार्थ्यांचे अभिनंदन करतो.
यावेळी विद्यार्थ्यांना पुढील शैक्षणिक वाटचालीसाठी प्राध्यापक राम खैरनार यांनी मार्गदर्शन केलंय.
या कार्यक्रमामुळे अनेक विद्यार्थ्यांना फायदा झाला, त्या विद्यार्थ्यांचा आज इथे सत्कारही करण्यात आला. मागील काही वर्षातही असे अनेक विद्यार्थी यशस्वी झाले, त्यांचाही मागच्या काही वर्षांमध्ये आपण यथोचित सत्कार केला होता. अर्थात त्या विद्यार्थ्यांच्या यशाने प्रेरणा मिळते पुढच्या पिढीला, पुढच्या येणाऱ्या विद्यार्थ्यांना. आणि आजही ज्या विद्यार्थ्यांचा इथे सत्कार झाला, आणखी सत्कार होणार आहे, या विद्यार्थ्यांना बळ मिळेल, प्रेरणा मिळेल पुढे आणखी चांगलं काम करण्याची आणि अधिकारी होण्याची. आणि त्यानिमित्ताने मी इथं तुमच्या पुढे दोन शब्द सांगतोय, त्यासाठी मी या व्यासपीठाचे आभार मानतो, कारण ही फार मोठी गोष्ट आहे. कारण आपण सर्वजण देशाच्या आणि राज्याच्या विकासामध्ये आपलं भरीव योगदान देणार आहे. या कार्यक्रमाच्याच निमित्ताने आदर्श नागरिक घडण्यास आपल्याला मदत होणार आहे आणि त्याचमुळे मला हे व्यासपीठ अतिशय पवित्र, आदर्श आणि म्हणजे मला त्याचे आभार मानावे तेवढे थोडेच आहेत.
या गुणगौरव सोहळ्याप्रसंगी इंजिनियर जगदीश पाटील यांच्या संकल्पनेतून तयार करण्यात आलेल्या वाटा करिअरच्या या मार्गदर्शन पुस्तिकेचंही प्रकाशन मान्यवरांच्या शुभहस्ते करण्यात आलंय. या प्रसंगी भाजप शहराध्यक्ष सुनील केदार, प्राध्यापक राम खैरनार, सरचिटणीस नाना शिलीदार, पंचवटी मंडळ अध्यक्ष राहुल कुलकर्णी, युवा मोर्चा शहराध्यक्ष अमित घुगे यांच्या प्रभागातील गुणवंत विद्यार्थी, पालकवर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ओके.
काढून घ्या, पिशवी काढून घ्या. नाना पुढे या. एक नाना घ्या. भारत माता की जय. वंदे मातरम.